नमस्कार मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
जयश्री गाडगे.
अच्छा, काय त्रास होता इथे येण्याआधी?
मला मणक्याचा त्रास होत होते.
मणक्याचा त्रास.
आणि हात पूर्ण हे झालेला.
अच्छा, किती दिवसापासून त्रास होता?
मला हा म्हणजे होतो खूप दिवसापासून, पण आता एवढ्या महिन्यामध्ये जास्त होत होता.
जास्त होत होता. याच्या आधी काही ट्राय वगैरे केलं दवाखान्यामध्ये?
नाही.
काही रिझल्ट जाणवला दवाखान्यामध्ये?
नाही.
नाही. आपल्याकडे किती सेटिंग आहे आता?
ही तिसरी आहे.
तिसरी चक्कर आहे. तिसऱ्या चक्करमध्ये किती टक्के रिलीफ वाटलं तुम्हाला?
99%.
99% रिलीफ वाटलाय तुम्हाला. तर तुमचं गाव कुठलं म्हणजे?
निमगाव सावा, जुन्नर.
तिकडच्या पेशंटसाठी काय संदेश देऊ शकता व्हिडिओच्या मार्फत?
तुम्ही अवश्य येऊ शकता, कारण का म्हणजे दोन ह्याच्यातच मला 99% वाटलं. थर्ड टाइम फक्त मी हे करायला आले का, दाखवायला आले की बाबा मला रिलीफ झाले म्हणून असं.
तुम्ही आले. झालंय, बरोबर, 100%. म्हणजे तिसऱ्या वेळेस आपण न ट्रीटमेंट करता पूर्ण फक्त तुमच्या समाधानापुरतं तुम्ही येतो.
समाधानासाठी झालेले, ट्रीटमेंटची काही गरज नव्हती. दोन ह्याच्यातच मला छान वाटलं.
लोकांसाठी काय संदेश देऊ शकता? ज्यांना असा त्रास आहे त्या लोकांसाठी काय सांगू शकता का?
अवश्य.
दवाखान्यात गेले तर?
अवश्य एकदा या नक्की. हा.
100%. जागेवरच 70% आराम असतो ट्रीटमेंट मध्ये आपल्या. धन्यवाद. Mahalakshmi pen relief centre, Chondi.